SPN news, आवाज नाशिकचा.
बुद्धं नमामि, धम्मं.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अवघ्या 13,000 रुपयात संपूर्ण बुद्ध दर्शन तसेच गौतम बुद्धांचे जन्मस्थळ लुंबिनी नेपाळ येथील देखील दर्शन. सविस्तर वृत्त असे. बौद्धाचार्य करुणा मगर तसेच उपासक सुभाष गायकवाड यांच्यामार्फत येत्या डिसेंबर महिन्यात बुद्ध दर्शन सहल या सहलीचे आयोजन करण्यात आले आहे. या सहलीत असंख्य बहुजनांनी लाभ घेऊन तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे नेपाळ येथील जन्मस्थळ लुंबिनी तसेच बुद्धगया, सारनाथ अशा विविध ठिकाणी या सहलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही सहल येत्या डिसेंबर महिन्यात नाशिक येथून निघणार आहे. तरी ज्या कुणालाही या पर्यटन सहलीमध्ये भाग घ्यायचा आहे, अशा व्यक्तींनी बौद्धाचार्य करुणा मगर, मोबाईल क्रमांक 7218574431 या क्रमांकावर संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी बौद्धाचार्य करुणा मगर यांना संपर्क करून आजच आपली बुकिंग करावी. चला तर मग आपणही बुद्धदर्शन घेऊया. मार्गदाता, दुःखमुक्तीचे शास्ता तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.